देणं. ऑफिसहून घरी आल्या आल्या झोपला तो न जेवताच. मध्यरात्री त्याची झोप चाळवली ती अचानक त्याला भरलेल्या थंडीमुळे. ताप येण्याची लक्षणं वाटली त्याला नि त्याने बायकोकडे क्रोसिन मागितली. रिकाम्या पोटी गोळी घ्यायला नको म्हणून जेमतेमच दोन मारी बिस्किटं खाल्ली त्याने. आणि गोळी घेऊन अंगावर ब्लँकेट ओढून झोपला तो. आठवड्याच्या अगदी सुरुवातीलाच दांडी पडली तर बायास बोंबाबोंब करेल ह्या विचारातच त्याला झोप लागली होती. ऑफिसमध्येही दिवसभर बेचैनच होता तो. नक्की काय होतंय हे त्याचंच त्याला कळत नव्हतं. आणि अचानक यंत्रवत उठला तो, गाडीत बसला नि सुरू केली गाडी. कुठे चाललाय तो, कोणाकडे चाललाय, काही म्हणजे काही माहीत नव्हतं त्याला. तो फक्त जात होता पुढे पुढे. करकचून ब्रेक मारला त्याने गाडीला पारिजातक ह्या वृद्धाश्रमाच्या बाहेर. बाहेरच्या बोर्डवर पाटी होती आणि शहराचं नावही, आपण कर्जतला आलो. पूर्णविराम. पण का अन नेमकं इथेच कसं, काहीच कळेनासं झालं होतं त्याला. पुन्हा यंत्रवत त्याने दरवाजा उघडला गाडीचा नि बाहेर आला तो. आत शिरून इथे तिथे बघू लागला आणि त्याची नजर खिळली त्यांच्यावर. त्या बसल्या होत्या तिथे पारावर पारिजातकाच्या झाडाच्या बाजूला. ऐंशी वर्षांच्या आसपास, गोऱ्यापान, सुंदर, पण उदास चेहरा ओढल्यासारख्या. तो जवळ जाऊन बसला त्यांच्या आणि तेवढ्यात त्यांच्या हातातून खाली पडलेला तो मोगऱ्याचा गजरा त्याने उचलून हातात ठेवला त्यांच्या. डोळ्यांतून कृतज्ञता दाटली त्यांच्या. त्याच्या गालावरून हात फिरवला त्यांनी, तसाच तो हात खाली आणून त्याच्या छातीवर ठेवला आणि आणि एका अनामिक आनंदाने उजळला चेहरा त्यांचा. गळ्यातून दाटलेला आवंढा डोळ्यांवाटे वाहू लागला त्यांच्या, कारण ओळख पटली होती त्यांना त्याची. नाही, खरं तर त्याच्या आतील. दाराची बेल वाजली. तिने दार उघडलं. दारात त्याला पाहून ती त्याच्यावर बरसणारच होती, काहीही न सांगता कुठेसा निघून गेला म्हणून. तितक्यात त्या डोकावल्या त्याच्या खांद्या आडून आणि ती गप्पच झाली एकदम. घसा खा करून तो बोलू लागला. दोन वर्षांपूर्वी ह्यांच्या मिस्टरांना जेव्हा ब्रेनडेड डिक्लेअर केलं तेव्हा तिथेच जवळजवळ मृत घोषितच करायचं बाकी असलेल्या मला ह्यांनी त्यांच्या नवऱ्याचं हृदय दान केलं. मिरॅकल झाल्याप्रमाणेच अगदी वाचलो. मी आपल्याला सांगितलंच नव्हतं डोनरचं नाव, कारण ते तसं सांगणंही वज्य असतं. अर्थात मीही तसा उत्सुक नव्हतोच ते नाव जाणून घेण्यात. खुश होतो मिळालेल्या ह्या पुनर्जन्मात. पण पण गेले काही दिवस अचानकच धडधडायला लागलं होतं छातीत. एक जीवघेणा घोर लागून राहिला होता. आणि कसं कोण जाणे, पण मेंदू ऐकत नसतानाही हे माझं हृदय मला तिथे घेऊन गेलं. नेमकं नि अचूकपणे, जिथे ह्यांना गेल्या महिन्यातच आणून सोडलं होतं ह्यांच्या मुलाने. पारिजातक वृद्धाश्रम. माझी ओळख पटणं नक्कीच कठीण होतं ह्यांच्यासाठी, पण ह्यांना क्षणात ओळख पटली माझ्या आतून धडधडणाऱ्या ह्या हृदयाची. ह्यांच्या पंजाची प्रत्येक सुरकुती थरथरत होती माझ्या. म्हणजे कधीकाळी ह्यांनी जीव ओवाळून टाकलेल्या ह्या हृदयाच्या ठोक्यांवर. हे सगळं खरंच खूप अगम्य आहे, अनाकलनीय आहे, सारासार विचाराविरुद्ध आहे. आणि हे सगळं कितीही खरं असलं जरी तरी हे एका हृदयाचं दुसऱ्या हृदयाला असलेलं देणं आहे. हे देणं आहे देवाचं आणि दैवाचंही. लवकरच संबंधित लीगल फॉर्मॅलिटीज मी पूर्ण करेन, कारण मी ठरवलंय की ह्या आता आपल्यासोबतच राहतील, कुठल्याही नेमक्या नात्याच्या लेबलशिवाय. तो बोलायचं थांबला. ती वाकून पाया पडली त्यांच्या. तिच्या डोळ्यांतून दोन चार थेंब सांडले पावलांवर त्यांच्या, तर त्यांच्या डोळ्यांतून दोन चार थेंब ठिबकले तिच्या डोक्यावर. आणि त्याचं हृदयही अंमळ वेगातच होतं धडधडत अपार आनंदाने, समाधानाने. अश्रूंची चाललेली ही देवाणघेवाण बघून. सचिन देशपांडे.